आता आपण उन्हाळी मिरचीची लागवड जानेवारी महिन्यामध्ये करायला होतं आणि एकरभरावरती म्हणजे हाय लेवलवरती करायला होतं, म्हणजे मल्चिंग बेड वगैरे संपूर्ण गोष्टी. आतापर्यंत जे आपण प्लॉट लावले मिरच्यांचे ते विदाऊट मल्चिंगचे होते, परंतु आता हे एक हाय लेवलवरती म्हणजे बेड वगैरे मल्चिंग संपूर्ण गोष्टी करून आज मिरच्यांची लागवड करायला होतं. म्हणजे ऑलरेडी संपूर्ण मिरच्याची लागवड केलेली आहे आणि हे 5-6 तासांचं रोप हे उरलेलं आहे. म्हणजे काल संपूर्ण दिवसभर रोपं लावले आणि आज 5-6 तास हे लावायचे आहेत. तर याच विषयी व्हिडिओ बनवतो आहे. म्हणजे कसं तर रोपांची लागवड योग्य ते व्यवस्थापन कशा पद्धतीने करावी. म्हणजे कसं असतं की ज्यावेळेस आता नवीन शेतकरी बांधव मिरच्यांची लागवड करायला येतात त्यावेळेस त्यांच्या वेगवेगळ्या कमेंट आल्या 2-4 दिवसांनी. आता रोपं मरायला येतं, उमळायला येतं, त्याच्यानंतर करांडा पडायला, कंबर मोड व्हायली, मग त्याच्यावर काय करावं, पिवळे रोप पडायला खास करून, मग त्याच्यावर उपाययोजना काय आणि नेमकं त्याची कारणं काय, याविषयी आजचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आहे. थोडंसं मिरच्यांची तुम्ही जर लागवड करत असाल तर थोडंसं 5 मिनिटाचं काम हे थोडंसं बाजूला ठेवा आणि आजचा व्हिडिओ डिटेलमध्ये पहा. म्हणजे कसं तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्या अगोदर माझी ओळख, मी रंगनाथ ranher, आपलं kattar shetkari या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो. आता आपला उन्हाळी मिरचीच्या लागवडीचा जे प्लॉट आहे ते एकरभरावरती आहे. इतरही जे काय आपला वांग्याचा प्लॉट आहे ते एकरभराचा आहे आणि त्याचविषयी प्रॅक्टिकली डेमो जे काय प्रॅक्टिकली माहिती असते ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी पाहायला भेटत असते. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता ज्यावेळेस आपण नर्सरीहून इथपर्यंत रोपं आणतो आपल्या शेतामध्ये, त्याच्यानंतर काय करायचं की अशा पद्धतीनं वट्टा करून घ्यायचा. म्हणजे इतर जे संपूर्ण तुम्हाला बेडं दिसायले तर आणि त्याच्यानंतर इथं थोडासा मोठ्या साईजमध्ये वट्टा केलेला आहे. म्हणजे ह्याच्यावरती 7-8 हजार रोपं ठेवले होते आणि संपूर्ण रोपं म्हणजे खाली पण झालेली आहेत. काल रोपं संपूर्ण लागवड केलेली आहेत आणि 5-6 बेडं लावायची राहिली आहेत, जे की आज आपण संपूर्ण गोष्टी प्रॅक्टिकली दाखवणार आहे मी तुम्हाला. तर हे बघा, ज्यावेळेस आपण नर्सरीहून रोपं इथपर्यंत आणतो त्याच्यानंतर वाकड्या तिकड्या जागेवरती न ठेवता एक सरळ बेड करायचा आणि त्याच्यावरती रोपं ठेवायची. त्याचं कारण काय की आपण ज्यावेळेस वाकडे तिकड्या जागेवरती रोपं ठेवतो, आपण आपली रोपं ही सरळ जरी असली तरी त्यावेळेस काय होत असते, त्या रोपांवरती सूर्यप्रकाश ज्यावेळेस पडतो त्यावेळेस ती वाकडी तिकडी सरळ जरी रोपं असली तरी तुम्ही वाकड्या जागेवर ठेवता आणि तिथून पुढे सरळ व्हायला ती रोपं सुरुवात होत असते. म्हणजे कसं असतं, सरळ रोपंसुद्धा वाकडी होतात. त्याच्यामुळं सरळ बेड करायचा म्हणजे कसं, तर आपली रोपं वाकडी जरी असली तरी पण सरळ बेडवरती ठेवल्याच्या नंतर काय होतं असतं सरळ वट्ट्यावरती की ज्यावेळेस सूर्यप्रकाश त्या रोपांवरती पडते वाकडी रोपंसुद्धा सरळ होतात. अशा पद्धतीची काळजी घ्यायची. म्हणजे नर्सरीहून रोपं आणल्याच्या नंतर अशा पद्धतीनं वट्ट्यावरती ठेवल्याच्या नंतर ती वाकडी तिकडी रोपं सरळ होतात. अशी पद्धत आहे वाकडी तिकडी रोपं सरळ करण्याची. आणि आता लागवडीची योग्य पद्धत काय आणि आम्ही कशा पद्धतीने लागवड करायला होतो हे तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो. आता बघा, मल्चिंग आपण ज्यावेळेस करतो त्याच्यानंतर छिद्र घ्यायचे आणि एक रात्रभर म्हणजे संपूर्ण जे काही माला आहे ते भिजलं पाहिजे पाण्यानं, अशा पद्धतीचं ठिबकला पाणी द्यायचं. आणि पाणी दिल्याच्या नंतर काय होतं की 2 दिवसाचा त्याच्यानंतर ब्रेक घ्यायचा. ब्रेक घेतल्याच्या नंतर काय होतं की त्याच्यानंतर म्हणजे मल्चिंगमध्ये जे उष्णता व्हायली ती डायरेक्ट ह्या छिद्राद्वारे बाहेर येत असते. आणि बाहेर आल्याच्या नंतर काय होतं आहे की हे जे ह्याच्यामधलं जे टेम्परेचर आहे ते मल्चिंगमधलं संपूर्ण गार होतं आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे भिजवल्याच्या नंतर 1-1.5 दिवस ब्रेक घ्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही लागवड कधीही करू शकता. अशा पद्धतीनं मल्चिंगचं नियोजन आहे. म्हणजे कसं असतं की उष्णता जी असते ती आपल्या रोपांना धावत असते, त्याच्यानंतर ते रोपांची कंबरमोड अर्ध्यातून होत असते. दुसरं म्हणजे पानं करपत असतात, वेगवेगळे प्रॉब्लेम येतात. अशा पद्धतीनं संपूर्ण मल्चिंगचं आणि बेडांचं नियोजन करा. आता तुम्हाला दाखवतो की प्रॅक्टिकली जे काही तिकडं 5-6 बेडं राहिलेले आहेत लावायचे, जे की आम्ही लावायला होतं, आणि ते बेडं म्हणजे लावते वेळेस प्रॅक्टिकली कशा पद्धतीने आम्ही लावायला होतं, कोणती पद्धत वापरायला काय नाही, संपूर्ण गोष्टी तुम्हाला आता लाईव्ह दाखवतो की आपण मिरच्यांची लागवड कशा पद्धतीने करायला होतं. म्हणजे कसं तर आम्ही वेगळी थोडीशी पद्धत वापरायला होतं, जे की तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आता हे जे रोप आहे अशा पद्धतीने म्हणजे छोटाले रोपं आहेत आणि दुसरं म्हणजे याच टाईपमध्ये रोपं घ्या लागवडीसाठी, कारण जेवढं म्हणजे छोटा असेल तेवढं रोप मिरची लागवडीसाठी चांगलं असते. आणि त्याची लागवड आपण इथं करायला होतं आणि थोडंसं वेगळी पद्धत वापरायला होतं. म्हणजे का तर संपूर्ण बेडं गार केलेली आहेत आणि अशा पद्धतीनं होलवरती रोपं जे काय आपण सर्वसाधारण पद्धतीनं लावत असतो असं लावायला होतं. आणि त्याच्यानंतर काय करायला होतं की ह्याच्यामध्ये अशा पद्धतीनं माती टाकायला होतं. माती टाकण्याचं कारण काय तर रोपं छोटाली आहेत, येणाऱ्या काही दिवसामध्ये ह्याच्यातून उष्णता निघणार आहे. आता थोडंसं म्हणजे वातावरण गार आहे त्याच्यामुळं तेवढं काही वाटण झाले. म्हणजे मल्चिंग तपल्याच्या नंतर जी काही छोटाली रोपं आहेत ती रोपं त्या मल्चिंगला टेकून मरायली तर करपायली तर त्याची कारण तीच आहे. त्याच्यामुळं आपण काय करायला होतं की रोपांच्या संपूर्ण साईडने अशा पद्धतीनं माती टाकून घ्यायला होतं, जी की आपल्याला 2-4 दिवसांनी करावं लागत असते. आता तुम्ही म्हणाल की या रोप लागवडीला थोडासा तुम्हाला उशीरच लागेल. होय मित्रांनो, आता कसं आहे 4 दिवसाचं काम अगोदरच करायला होतं. कारण का तर म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काही अडचण येऊ नयेत. म्हणजे कसं असतंय आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजा एखाद्या वेळेस तूट होत असते आणि ती तूट भरून काढायला तेच वेळ लागत असते, म्हणजे अगोदरच ते वेळ आम्ही इथं घालायला होतं.
कारण का तर ही रोपं मरू नयेत ह्याची आपण अगोदरच काळजी घ्यायला होतं. कसं असतंय, संपूर्ण 7-8 हजार रोपं आहेत आणि 8,000मध्ये रोपं 400-200 जरी मेली तरी पण त्याच भावामध्ये पडते. आजच्या व्हिडिओचा उद्देश ते होता की आपण ज्यावेळेस मिरच्यांची लागवड करायला होतं त्यावेळेसच त्या रोपांची गळाभरणी करून टाका, म्हणजे येणाऱ्या 4 दिवसामध्ये जे काम करायचे ते आजच होऊन जाईल, फूट वगैरे होईल ते पण होणार नाही, अशा पद्धतीची काळजी घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. दुसरं म्हणजे आमची ही जी लागवडीची पद्धत आहे ती आवडली का, ह्याच्यामध्ये काही कमी जास्तपणा तुम्हाला वाटतंय का, हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. दुसरं म्हणजे आतापर्यंत एवढा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जाता जाता व्हिडिओला लाईक करायचं. धन्यवाद. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.